हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे आणि मी सध्या आली आहे बाहेरगावी. आणि इकडे थांबा एक मिनटं, काय मोबाईल सेट करू द्या. इकडे आली आहे मी कामानिमित्त, बाहेरगावी परत आली आहे. आणि आज आणि आज माझे डोळे सुजले दिसत आहे का? माझी झोपच मला म्हणजे बरं नाही आहे, माझ्या पायाला लागलेलं आहे त्याच्यामुळे या अंगठ्याला. बरं जाऊ द्या असं. तर आज बोलणार आहे आपण एका विषयाबद्दल. तर कसं आहे, तुम्हाला लोकांना माहीत आहे, मी आता गोव्याला गेली होती. गोव्याला एक प्रमोशनचं काम होतं, ते केलं आणि मग दोन दिवस होतो म्हणून आम्ही थोडंसं फिरलो. ठीक आहे, फिरलो. आता मी तिथे छान छान कपडे घातले, शॉर्ट ड्रेस, काही स्कर्ट टॉप होता. पहिल्यांदा मी एवढं स्लीवलेस घातलं. मी घा म्हणजे घालतच नाही आपण, तर घरी तर घालतच नाही किंवा आपण अमरावतीत जिथं राहतो तिथं तर कामच नाही पडत घालायचं असे कपडे. कुठे बाहेर फिरायला जातो तेव्हाच घालतो. तर यंदा खूप हिंमत करून मी एवढे स्लीवलेस कपडे घातले आणि मला माझ्या नवऱ्यानेच म्हटलं की घाल, इथं काय तू आता पंजाबी ड्रेस घालून फिरशील का साडी घालून फिरशील की गाऊन घालून फिरशील. फक्त माझं एक चुकलं की बा मी गाऊन नव्हता नेला, मी फक्त नाईट ड्रेस नेला होता. गाऊन नेला असता तर माझं ते एक छान त्याच्यावर पण रील झाली असती. थोडंसं ते मी मिस केलं. ॲक्च्युली कसं काढून ठेवला होता होता तो, पण तो की नाही बॅगमध्ये टाकण्यात नाही आला. बरं जाऊ दे तो विषय. आता गोष्ट येऊ मेन मुद्द्यावर. अरे अरे रे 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 काय काय कमेंट, अरे रे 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 वेस्टर्न ड्रेस काय घातला, जसं की लय मोठं पाप केलं म्या, इतकं मोठं पाप केलं की ज्याची हद नाही. ठीक आहे. अरे आणि म्हणजे एकदम संस्कृती, अजून काय म्हणे बा, पैसा. हां, मेन कमेंट म्हणजे पैसा आला मात सुटला, पैसा आला अमकं झालं, पैसा आला ढमकं झालं. अरे मी एक फोटो टाकला आहे माझ्या पोस्टवर. मी दोन हजार सतरामध्ये जेव्हा मी साडेसात हजार रुपये कमवत होती आणि यांची यांनी आमचं मिळून काहीतरी दहा पंधरा हजारापर्यंतच आमची, म्हणजे पंधरा वीस हजारापर्यंतच्या अंदरच इन्कम होती. आणि तुम्हाला माहीत आहे यांचं शेड्यूल कसं होतं पहिले. आता तरी खूप काही हे वर्क करतात. आमच्या इथे बिझनेस पण आहे, माझं सोशल मीडियाचं पण इन्कम आहे, माझ्या आमचं बिझनेस आहे ड्रेपरीचा, त्याच्यानंतर लोन केसेस करतात, ते प्रॉपर्टीचेही कामं करतात. तर आता जवळपास थोडा बहुत अजून पैसा आला तर एन्जॉय केला तर काय चूक केली? ठीक आहे. जेव्हा नव्हतंही आमच्याजवळ तरी पण आम्ही एन्जॉय करू. सांगतो ना तुम्हाला, आमचं सीझनचं गॅदरिंगचं सीझनचं शेवटचं गॅदरिंग झाली शाळेची की आम्ही त्याच्यातून काही पैसे घेऊन आम्ही फिरायलाच जाऊ. आम्हा दोघांनाही फिरायची पहिलेपासून सवय आणि माझ्या नवऱ्याला हे छान छान म्हणजे छानच कपडे होते, असे कोणते कपडे होते, कोणी म्हणे बिकनी घाल, हे घाल, ते, त्यात काय आहे, त्यात काही नाही आहे, पण आपण ते घालतही नाही. पण जाऊ द्या, आता तो विषय बंद करा. तर गोष्ट अशी आहे की कपडे घातले मी आणि चांगले दिसत होते, मला आवडले, माझ्या नवऱ्याला आवडले. आता तुमचा दृष्टिकोन आहे, कोणाला नाही आवडले मला माहीत आहे, पण तेही काही वाईट नाही आहे. कारण तुम्ही मला साध्या कपड्यात पाहून होते गाऊनमध्ये, मग तुम्हाला अचानक बा चेंज, मी म मला असं वाटत होतं की बा आता घरचे व्हिडिओ झाले भरपूर, घरच्याच ड्रेसवर झाले, गाऊनवर झाले, पण आपण काहीतरी बा आता वेगळं द्या. तर म्हणून मी आम्ही चला बा गेलो तो आपण बाहेर छान छान तिथे व्हिडिओ काढू म्हणून ते कपडे घेऊन गेले. पण मला एवढं बोलले, एवढं बोलले, बरं बोलले त्याचं काही नाही, पण पैसा आला माज सुटला. अजून हां, पैसा आला माज सुटला. असं म्हणजे म्हणजे आता मी कमेंट आठवून राहिली ना, तर ते यक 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 हे सांगू की ते सांगू, ते सांगू की हे सांगू, असे झालं. पण असं नसते, पैसा आला म्हणजे माणसाला हिंमत येते आणि थोडंसं एन्जॉयमेंट करायची आपल्याला ताकद येते. कारण तुम्हाला माहीत आहे की कुठे जाऊ तर आज पैशाचंच काम आहे. तुम्ही सकाळपासून उठा, संध्याकाळ झोपेपर्यंत पैशाच काम आहे. आणि आमच्या आमच्या दोघांमध्ये, नवरा बायकोमध्ये एक गोष्ट आहे, आम्ही दोघंही मेहनती आहे. आणि तुम्ही जर माझ्या जागी असते किंवा तुमच्याही जवळ उद्या पैसा आला की तुम्ही मी आम्ही जे केलं तुम्ही हेच करणार आहे. आणि ज्या बाया मला बोलल्या की नाही हे कपडे, किंवा जे दादा मला बोलले हे कपडे घालू नको ते, आणि तुम्हाला शंभर टक्के सांगतो, तुम्हाला जर असं वेळ आली ना, तुम्हीसुद्धा हे छान छान कपडे घालाल. का त्या कपड्यात काहीच वाईट नव्हतं. आता मला एक तुम्ही सांगा, जे गेम खेळतात ते बिचारे छोटे छोटे स्कर्ट घालतात, जे कबड्डी लेडीज कबड्डी खेळतात टी शर्ट आणि हाफ पॅन्टच घालतात, आणि जे बॉडी बिल्डिंग करतात तर तुम्ही तर बॉडी बिल्डिंगची माहिती आहे तुम्हाला, अंदर स्पोर्ट्स ब्रा असते आणि एवढे हाफ पॅन्टच असते, तर ते इथून तर पूर्ण ॲब्स दाखवेपर्यंत पूर्ण पोर्शन दाखवतात, दाखवतातच ना. आता प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी बरोबर आहे आणि बाहेर गेलं तर कोणीही हे कपडे घालणार नाही. आम्ही असेही लोक, मी असेही लोक पाहिले की जे मला ज्या आता आताचीच कंडिशनची आहे, तर मी कोणाचं नाव वगैरे घेत नाही, आताचीच कंडिशनची गोष्ट आहे की मी हे कपडे घातले म्हणून मला नाव ठेवले. नंतर माझाच ड्रेस मला म्हणे की आम्ही जेव्हा बाहेरगावी जाऊ तर तू मला देशील का? मी म्हटलं हो घेऊन जा वेस्टर्न ड्रेस, का बरं घालायला नाही पाहिजे आम्ही, का नाही घालायला पाहिजे? आणि राहिले आता बुढीचा प्रश्न, आता मी एक्केचाळीस वर्षाची झाली तर आता बुढी तर होणारच आहे. लहान होती, छोटीशी होती, मग टीनेज मग टीनेज झाली, मग जवान झाली, मग आता बुढी तुम्ही होणारच आहे, जे तुम्ही पण होणार आहे. पण मी जे बुढ्यापणात मी जे एन्जॉयमेंट करून आली ते तुम्ही जवानपणातही नाही करत ना, आणि केली नसन. तर माणसानं कसं आयुष्यात आनंदी राहावं, सुखी राहावं, प्रत्येक गोष्ट एक्सेप्ट करून पुढे चालावं, कोणती गोष्ट धरून नाही बसावं आणि प्रत्येक वेळेस आनंद घ्यावा जीवनाचा. त्याच्यात वयाचं काही बंधन नाही आहे. आणि प मी आताही छान वन पीस घातला आहे, मी बरोबर जिथे जे घालायचं तिथेच घालते. माझ्याकडे आता एवढे शॉर्ट ड्रेस झाले आहे तुम्हाला माहीतच आहे. आणि मी असे कोणते अभद्र घातले. आता साडी घालणाऱ्या बायाच तुम्ही पाहा ना, साडी ए बा आम्ही तुम्हाला सांगतो काय, आम्ही आता साडीचा पदरही घेतो ना, पदर टाचताना हे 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 जे इथून जे एवढं पोर्शन दिसते ना, लोकं तिथेही घुरू घुरू पाहते. ज्या बायांना अनुभव असन, अर्ध पोट दिसते, अर्ध पाठ दिसते, मग आम्ही का पोतं घालून हिंडावू काय? अ पाहणाऱ्याचा दृष्टिकोन चांगला पाहिजे. आणि तुम्ही हे जे वारंवार म्हणताय कपडे, ठीक आहे, ज्यांना नाही आवडले मी त्यांना काहीच म्हणत नाही, पण काही काही खूप विचित्र पद्धतीने बोलले. एक जण तर म्हणे आता पैसा आहे तर माज आहे तर करू द्या म्हणे ऐश, आणि म्हणे आता हे जर बंद झालं तर म्हणे मग काय करतील, मग काय करतील म्हणे. मग एक बाई म्हणे, बाई बायाच बायाचे दुश्मन, एक बाई म्हणे की भीक मागेन म्हणे.
ताई, मी अशी वेळ येणारी नाही आणि अशी वेळ आली तरी मी भीक मागणार नाही, कारण मी एज्युकेटेड आहे, मला नॉलेज आहे. मी पहिले सी एकडे असिस्टंट होती, मी वकिलांकडे काम केलं आहे. मी माझे पर्सनल माझे इन्कम टॅक्सचे रिटर्न भरते. मला VAT, G S T, C VAT, G S T, income tax, T D S हे सगळं येते. उद्या जर हे बंदही झालं ना, तर मी पुन्हा ऑफिसमध्ये लागू शकते दहा पंधरा हजारावर, मला काळजी नाही, पण भीक नाही मागणार. तर असं कोणाबद्दल तुम्ही विचार करू नका, छान छान विचार करा. तुम्ही माझ्याबद्दल चांगले विचार करा, दुसऱ्याबद्दल चांगले विचार, तुमचे तुमचंही चांगलंच होणार आहे. मी कोणाला काही वाईट म्हणत नाही, सगळ्यांचं चांगलं हो. ज्यांनी मला वाईट कमेंट केली त्याचंही चांगलं हो, ज्यांनी चांगली कमेंट केली त्याचंही चांगलं हो. फक्त मी तुम्हाला एवढं सांगते, ड्रेसी ड्रेसने तुम्ही कोणाला जज करू शकत नाही, ड्रेसिंग सेन्सने. आणि कोणीही कुठे बाहेर जाते तर सगळ्यांना छान वाटते की सगळ्यांनी छान छान कपडे घातले पाहिजे, एन्जॉयमेंट केली पाहिजे, जे मी केली. कोण कोण ॲग्री आहे की बा मी वेस्टर्न ड्रेस घातले म्हणून मी खूप बापा एकदम संस्कृती, एकदम सभ्यता एकदम विसरली, असं काही असं काहीच नसते. आम्ही असे एवढे पदर घेणारे बदमाश बाया पाहिल्या आणि शॉर्ट ड्रेस एकदम चड्ड्या घालून असणाऱ्याही बाया सुसंस्कृत पाहिल्या. तुमच्या विचारांचं आहे, तुमचं दृष्टिकोनाचं आहे, तुम्ही कोणत्या दृष्टीनं पाहता. तुम्हाला सांगितलं ना, आम्ही साडीवर पदर घेतो, एवढा पोर्शन देते दिसते आमचा, हे इथून हे हाड आणि हे एवढं येई पोर्शनले घुरू घुरू माणसं पाहिजे, समजलं? आता तो विषय बंद करा. आणि मी जे ड्रेस घातले, तुम्ही ज्यांनी छान छान कमेंट केलं त्यांच्यासाठी thank you, ज्यांनी वाईट कमेंट केले त्यांच्यासाठी thank you. पण दादा, ताई, मी किंवा तुम्ही किंवा तुमचे घरचे कुठे तुम्ही घेऊन गेले गोव्यामध्ये किंवा तुम्ही कुठे इंटर फॉरेनमध्ये गेले तर तुम्ही कसे कपडे घाला, ॲटलिस्ट जीन्स टॉप तर घाला. एकदम साडी घालून किंवा ड्रेस घालून कोणीही राहणार नाही, कारण आम्हाला जगण्याचा अधिकार आहे आणि आम्हाला आमच्या मनाने जगण्याचा अधिकार आहे. माय नवरासोबत असल्यावर मग तर काही टेन्शनच नाही. माय नवरा तर मला हाफ पॅन्ट घे म्हणे. दुकानातली गोष्ट सांगतो, त्यांना एवढा बरमुडा घेतला मला, म्हणे रश्मी तूही घे ना म्हणे एक तो हाफ पॅन्ट म्हणे. म्हटलं मी नाही घालत तो हाफ पॅन्ट. आईनं म्हटलं वेस्टर्न ड्रेस, अरे घे ना, खूप त्यांना फोर्स आला, अरे घाल ना म्हणे, मग काय अमरावतीत घालता तो घालणार थोडी आहे म्हणे आपण, म्हणजे तू काही घालशील थोडी म्हणे, घाल म्हणे, आता आलो आहे तर मस्त एन्जॉय कर म्हणे आणि चल म्हणे घरी. मी नाहीच म्हटलं. शेवटी तो दुकानदार म्हणे, क्या बोले दीदी कितना नसीब है बोले तुम्हारा, मानना पड़ेगा बोले, वो भैया बोल रहे बोले तुमको कि हाफ पैंट लो और आप बोल रहे बोले नहीं ले रहे, कमाल है बोले, मानना पड़ेगा बोले. आणि लोक माझ्या नवऱ्यालाही बोलते, बायकोले अर्धनग्न करून फिरवते, म्हणजे अर्धनग्न करून व्हिडिओ बनवायला लावते, पैसे कमवते. दादा तसं नाही आहे. तुमच्या ह्याच विचारानं तुम्ही आहे की नाही, हे जे तुमचे विचार आहे ना, तुम्ही तुमच्या बायकांना आहे ना घरात कोंडून ठेवत असाल आणि तुमच्या बायकोला विचारा, तुम्ही तुमच्या बायकोचं पूर्ण मन मारत असाल तुमच्या ह्या बेकार विचारानं. हां, ज्या अशामुळे काय होतं, तुमच्यासारख्या लोकांमुळे माहिती आहे का काय होतं, जे नवरे खरंच बायकोंना सपोर्ट करतात, त्याच्या स त्या सपोर्ट करतात, त्यांच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी त्यांना मदत करतात, त्यांना आयुष्य छान आनंदाने जगण्यासाठी मदत करतात, त्यांना जे पाहिजे ते करू देतात. तुमच्या अशा विचारांमुळे त्या त्या तुमच्या अशा विचारांमुळे काय होते माहिती आहे का, एखाद्या जर अशा माणसाने, जो माणूस बा बायकोला एन्जॉय करू देत आहे, अशा जर तुमच्यासारख्या अशा माणसाच्या विचाराने त्या माणसाचा जर विचार बिघडले ना, तर त्या बाईचं नुकसान आहे.
समजलं का? तुम्ही वारंवार तेच म्हणता, नवऱ्याने हे असं केलं, पैसे कमवते. दादा, हे तुमचे विचार तुमच्याच जवळ ठेवा. आम्ही काय करतो काय नाही हे फक्त आम्हाला माहीत आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना, तुम्ही तुमच्या घरात बायकोला घरी आणल्यावर तुम्ही कोंडून ठेवा, तिले साडीच घाल म्हणा दिवस रात्र, तू घरातच राह, कामच कर, मी जातो मित्रांसोबत बाहेर मस्त एन्जॉय करून येतो, तू घरात मर, असं तिची तुम्ही कंडिशन करून ठेवा. आणि ठेवणारच आहे मी तुम्हाला इथून सांगतो. पण जाऊ द्या, मला की नाही असं चांगलंही वाटत नाही मी अशी बोलतो तर, पण की नाही काही काही बोलावं वाटते कधी कधी, कारण खूप अशा कमेंट्स होत्या. पण मी दादा ताई कोणीही जेव्हा बाहेरगावी जाते, एन्जॉय करायला जाते, फिरायला जाते, तर ते अशाच टाईपचे कपडे घालतात. आणि मला तर जिथपर्यंत माहीत आहे की मी कोणतेही वाईट कपडे घातले नाही. आणि ठीक आहे, तर असो, हे आता मला बोलायचं नव्हतं, पण की नाही खूप असं हॅमर होऊन राहिलं होतं. कधी कधी कसं होते, तुम्हाला वाटते तुम्ही बोलून देता, पण आम्ही त्याचा विचार करत नाही. पण काही काही गोष्टींची उत्तरं द्यावं लागते. सहसा मी कमेंटचे काही उत्तरं देत नसते, आणि पण काही काही कमेंटची उत्तरं द्यावं लागते. तर माझा नवरा मला एन्जॉय करू ते, माझा नवरा मला फ्री ठेवते. मी खूप भाग्यवान आहे ह्या बाबतीत, कारण कुठंतरी आपल्या प्ल आपल्या लेडीजला सांगितलं जाते की लहानपणापासून अरे असे कपडे घालायचे नाही, असं हसायचं नाही, असं बोलायचं नाही, असं जायचं नाही, खाली मान करून जायची, हे नाही दिसलं पाहिजे ते नाही दिसलं पाहिजे, ओढणी घे, हे घे, बस हेच शिकवलं जाते. हेच माझ्या माइंडमध्ये होतं. मी हेच विचार केला होता की लग्नानंतर आपण साडी घालून घरात बसू, भांडे घासू, कपडे कपडे धुवू, ऑफिसला जाऊन घरी येऊ, याच्याशिवाय आपली लाईफ राहणार नाही. नवरा चांगला भेटला तर ठीक, नाही भेटला तर जशी आप जसे मग घरात मन मारून मरू, अशी मला असं मला काय हे सगळ्याच बायाले वाटते. खूप बोलायचं तर कसं आहे, खूप काही आहे, पण ते की नाही असं वाटते काही चुकीचा शब्द निघून जाईल का म्हणून थोडी अडखळून राहिली. पण माझ्यासोबत सगळं विरुद्ध झालं. मी ज्या इच्छा माझ्या होत्या, मला खूप असं वाटे की मी खूप फ्री राहिली पाहिजे, मला हेही करायचं आहे, तेही करायचं आहे, मला डान्स करायचा आहे, मला हसायचं आहे मोकळं, मला फिरायचं आहे, मला हे छान छान कपडे घालायचे आहे. ते फक्त मी इथं विचार करूनच ते कधी मी एक्सप्रेस केले नाही कोणासमोर, ते मनात राहिले. पण मला नवरा असा भेटला की सगळं मला जे मी दाबून ठेवलं होतं मनात ते सगळं करायला भेटून राहिलं, म्हणून मी एन्जॉय करत आहे. आणि I hope दादा तुम्ही पण तुमच्या बायकांना छान ठेवा आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करा, त्यांना एन्जॉय करू द्या आणि त्यांना फ्रीडम द्या. मी असं नाही म्हणत की त्यांना असे उघडे नागडे कपडे घाला जसे मी घातले, असं नाही म्हणत, पण प्रत्येकाचं असते आपापली एक इच्छा लेडीजची. आम आम्ही लेडीज तुमच्याच भरोश म्हणजे आपल्या आमच्या हसबंडच्याच भरोशावर असतो. प्रत्येक लेडीज आपापल्या हसबंडच्या भरोशावर असते. आणि तुम्ही जोपर्यंत आमच्या पाठीशी उभे राहा असाल ना, म्हणजे हसबंड लोकं जर प्रत्येक बाई प्रत्येक आपल्या बायकोच्या पाठीशी जर उभे असाल ना आणि समोर तिची एक हिंमत बनून असाल ना, तर कोणाची मजाल नाही आहे आम्हाला बोलायची. ठीक आहे, सगळं तुमच्यावर आहे, तुमच्या विचारांवर आहे आमचं आयुष्य.
तर बस, मी काय बोलली मला माहीत नाही. बस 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 बोलत ब आणि बोलताना मी काही चुकीचं बोलली असेल तर मला माफ करून द्या, कारण बोलायचं खूप काही होतं, पण आठ असं इकडे तिकडे आठवून आठवून तुटक ताटक बोलली असली. पण तुम्हाला पटलं की नाही मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.